मतानी जरी पराभूत झालो तरी तुतारी आणि पिपाणी यामधला फरक होता. मी पराभवाला कधी घाबरत नाही. मी एवढंच आज आलेल्या लोकांना सांगणार आहे की जे म्हणत होते पवार साहेब अतृप्त आत्मा आहे, या आत्म्यांनी बऱ्यांचे आत्मे आज शांत केलेले आहेत. आणि म्हणून एवढंच सांगणार आहे की आज लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर 10 जागापैकी 8 जागा जिंकणारा एकमेव नेता हा देशामध्ये होता, तो शरदचंद्रजी पवार साहेब होता. आणि या नेत्याच्या माध्यमातून मगाशी रोहित दादा म्हटल्याप्रमाणे आता खरी परीक्षा जी आहे त्या विधानसभेच्या निवडणुकीची आहे. साहेब, तुमची महाराष्ट्राची निवडणूक महाविकास आघाडीची, आपण असाल, उद्धवजी ठाकरे असेल किंवा काँग्रेस असेल, तिसऱ्या आणि चौथ्या कार्यकर्त्यांनी आणि सर्वसामान्य जनतेने ही निवडणूक हातामध्ये घेतली होती. इतिहास ऐतिहासिक झाला आणि हा ऐतिहासिक इतिहास आता जिवंत ठेवायचा असेल तर समोरच्या कार्यकर्त्यांना एकच विनंती करेल की माझा नेता या ठिकाणी लढतोय, आता आपली परीक्षा आहे. जसे छत्रपती शिवाजी महाराजांसाठी 7 वीर दौडले होते, साहेब आमच्यासारख्या कार्यकर्त्या महाराष्ट्राची पण जबाबदारी द्या, तुमच्यासाठी आणि पक्षासाठी अहोरात्र झटू आणि हा इतिहास घडवण्याचा निश्चितपणाने प्रयत्न करू. ही परीक्षा जेवढी आमची आहे तेवढी समोर सामान्य कार्यकर्त्यांची, जनतेची आहे. हा महाराष्ट्र काय आहे याची गांभीर्याने दखल आता सर्व पक्षांनी घेतलेला आहे. आता पक्षाला कळलं मराठा, आता पक्षाला कळलं मुस्लिम, आता पक्षाला कळलं ओबीसी. समाजाच्या रातीय ध्रुवीकरणामध्ये अखंड पुरोगामी महाराष्ट्राला फोडण्याचा प्रयत्न करण्याला आता पक्षाची मतं पाडण्याचा वेळ येते. आता आपण कष्ट करूया आणि या नेत्याला या वर्षामध्ये होणाऱ्या 5 महिन्याच्या निवडणुकीमध्ये या महाराष्ट्रामध्ये शरदचंद्रजी पवार साहेबांचा विचाराचा सरकार करून देण्यासाठी इतिहास घडवूया. आम्ही लढायला तयार आहोत, तुम्ही पण तयार आहात, हा सिद्ध करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पुन्हा एकदा इतिहास घडवण्याचं आवाहन करणारे आमदार शशिकांतजी शिंदे साहेब यांचे आभार. यानंतर माजी मंत्री सन्माननीय आमदार प्राजक्तजी तनपुरे यांना मी आपलं मनोगत आणि विचार व्यक्त करण्यासाठी आमंत्रित करते. तत्पूर्वी सन्माननीय खासदार निलेशजी लंके साहेब यांच्या मातोश्री आपल्याला विनंती, आपण कृपया मंचावरती यावं. खासदार लंके साहेबांच्या मातोश्रींना विनंती, मंचावरती यावं. आणि यानंतर मी आमंत्रित करते माजी आमदार सन्माननीय जयदेवरावजी गायकवाड साहेब यांना विनंती, त्यांनी या प्रसंगी या आनंदोत्सव सोहळ्याला आपल्या शुभेच्छा द्याव्यात, आपलं मनोगत व्यक्त करावं. सन्माननीय माजी आमदार जयदेवरावजी गायकवाड साहेब यांना आमंत्रित करते.
छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतिबा ज्योतिरावजी फुले, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना, माता जिजाऊ, माता सावित्री, माता रमाई यांच्या स्मृतीला अभिवादन करून या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या 25व्या वर्धापन दिनानिमित्त आपण या ठिकाणी अत्यंत आनंदाने, उत्साहाने उपस्थित आहोत. वर्धापन दिन म्हटल्यानंतर आपल्याला कल्पना आहे की आपण आपल्या या पक्षाच्या वाटचालीचा विचार करतो. फार लांबवर बोलता येणार नाही, परंतु एक आत्मपरीक्षण करतो की आपण जी 25 वर्षाची वाटचाल केलेली ती कशी दैदिप्यमान होती, परंतु त्याच्याही पुढे आपण गेलोत की नाही. त्या मागच्या परिस्थितीचा विचार करत असताना आज आपण अशा एका टप्प्यावर आलो क्रांतिकारक की आज आपल्या या देशाच्या राजकारणामध्ये आपल्या देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी या देशाच्या राजकारणाला एक दिशा दाखवलेली आहे. या देशाच्या लोकशाहीची जी आकृतीबंध संविधान होतं त्या संविधानाला आव्हान दिल्यानंतर पवार साहेबांनी जे राजकारण केलं या निवडणुकीच्या निमित्ताने आणि या देशाच्या त्या काळच्या पंतप्रधानांना सांगितलं की तुम्ही काही गमजा केल्या तरी देश बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या या राज्यघटनेला तुम्ही हात लावू शकत नाही. ते बोलत होते की आम्हाला 400 द्या, 400 झाल्यावर आम्ही राज्यघटना बनवू. परंतु आपण पाहिलं की साहेबांनी तो विषय एवढा मोठा केला, एवढा मोठा केला.